शिवहरा कोकण बाळाचे गाणार तुम्ही, कोकण बाळाचे गाणार तुम्ही, गाणं गाता गल्ली बोळाचं, गाणं गाता गल्ली बोळाचं, गाणं गाता गल्ली बोळाचं, गाणं गाता गल्ली बोळाचं. बोळामध्ये आज घावला लुगडं दिसना घोळाचं.
अरे हा राया दारी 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 दारी
बोळा बोळामध्ये आज घावला लुगडं दिसना घोळाचं.
राया री री रे हा राया दारी री री दारी दारी री री दारी
काय म्हणतात कवी? फोकट बाळाचे गाणार तुम्ही, गाणं गाता गल्ली बोळाचं, पराबोळामध्ये आज घावला लुगडं दिसना घोळाचं. येडवाकडा बोलू लागला लक्षण शिशुपाळाचं,
लक्षण शिशुपाळाचं.
लक्षण कशाचं आहे? शिशुपाळानं किती अपराध केले? अपराध जरी केलं तरी भगवंतांना सोडून दिलं, पण भगवंतांना सांगून ठेवलं होतं, अपराध किती होऊ द्या, पण जर त्याची का सीमा ओलांडली ना, अपराधांची जर सीमा ओलांडली तर मात्र या शिशुपालाचा वध झाल्याशिवाय राहणार नाही. तसं आहे, मी शाहीर तुम्हाला विचारलंय काय, तुम्ही उत्तर देता काय? जरा चांगलं बारकाईनं पहा. समोरचा विचारतो म्हणजे त्याच्यामध्ये काहीतरी त्याच्या वासनातून गेल्याशिवाय विचारणार नाही. आम्ही धौशाच्या शिष्याला यावं नाही कडी काळाचं,
यावं नाही कडी काळाचं,
यावं नाही कडी काळाचं,
यावं नाही कडी काळाचं.
बाबू हरिओम यावं शाहिरा ज्ञान नाही खेळाचं.
राया राया दारी री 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 दारी दारी री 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 दारी
आणि म्हणून ही साकी बाबुराव दादा भोर, हरिभाऊ दादा भोर यांची साकी आहे. दत्तवर्ती अविनाश तुरा. आता खोडदगावी सुद्धा खरमाडे साहेब तुम्ही एक दोन तीन महिन्यापूर्वी कार्यक्रम घेतला, तुमच्या कार्यक्रमाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली म्हणून तुम्ही त्या ठिकाणी तो कार्यक्रम घेतला, नामवंत शायरांना बोलावणं केला आणि बाबाराव दादा हरिभाऊ दादा भोर यांच्या स्मरणात सुद्धा एक कार्यक्रम आयोजित केला होता. कारण तुरा आणि कलगी हे जे काही नातं आहे ना, आणि म्हणून शास्त्रांनी खऱ्या अर्थानं मी तुम्हाला विचारलेला होता, स्त्रीनं गुरु करताना कुठली पथ्ये पाळायची? तुम्ही या गुरु पंक्तीचं उत्तर दिलं, मला पटवलं नाही, अजून शोध घ्या, जरा पुस्तक वाचा, शोधा म्हणजे सापडेल. बाबू हरिओम या शाईला ज्ञान नाही तो ज्ञान. हा झाला साकीचा भाग. आता शहराने आपल्याला एक सवाल कसा आहे, श्रीकृष्ण भगवंतानं कंस मामाने जे काय असुर पाठवले त्या असुरांचा वध करण्याचं ठरवलं. पण शायरांनी सांगितलं जो काही भट आला होता, महाबळ नावाचा भट, त्याचा उद्धार का नाही केला?
याचा उद्धार का नाही?
म्हणले तुमच्या तुऱ्याचा उद्धार का नाही केला? मग जो भट होता तो काय होता? ब्राह्मण होता, ब्राह्मण. आणि शास्त्र असं सांगतं ब्रह्महत्या झाली पाहिजे नाही, म्हणून त्याला मोकळं सोडून दिलं, उद्धार सोडून द्या. रूप कशाचं घेतलं होतं?
ब्राह्मणाचं.
ब्राह्मणाचं. पंचांग सांगायला का नाही? मग उद्धार का नाही केला? त्याला सोडून दिलेलं आहे का?
ब्रह्माचं.
ब्रह्महत्या घडू नये म्हणून सोडून दिला, म्हणून सोडून दिला. तुम्ही विचारित त्याचा उद्धार नाही केला.
रामादाजी गरी हे रामादाजी गरी
तुम्ही विचारला उद्धार त्याचा का नाही केला?
राया री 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 आहे हा शाहिरा धीरधरा धीरधरून शाहिरी करा. अरे री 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 गरी हे री गरी.
तुमच्या प्रश्नाचं उत्तर दिलं आज बैठकीला.
ब्रह्महत्या घडेल म्हणून सोडून दिला.
दादी गे दादी गे हे री री दादी गे हे री दादी गे री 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 गरी.
आणि म्हणून संतोष शेठ सरोदेगाव जांभूळ, पुणे जिल्हा कलगीतुरा संघटनेचे उपाध्यक्ष साहेब, जर ब्रह्महत्येचं पातक श्रीकृष्ण भगवंतावरती त्याला ओढून घ्यायचं नव्हतं म्हणून सोडून दिला, तरी सुद्धा निर्जीव वस्तू त्याला मारा केला, पण मारलं मात्र नाही. मग उद्धार करायसाठी काय मारावाच लागतं असं काय नाही. जो शरण येतो, शास्त्र असं सांगतं, शरण आलेल्याला मरण देऊ नये शिडे साहेब. आणि म्हणून मोकळं सोडून दिलं, मारलं नाही. आणि शाहीर म्हणतात त्याचा उद्धार का नाही केला? उद्धार करायचं आणि घ्यायचं का ब्रह्महत्येचं पातक अंगा ओढून? तुरा एवढा येडा नाही. चला पुढे, प्रश्नाचं उत्तर झालं. मग त्या कंस मामानं आता वेळ आली व पाठवलं पुतणेला. पुतना शिवा चालून आली त्या ठिकाणाला. पुतना मावशी आली. आता सर्वांना माहिती आहे, विषय थोडा पुढे न्यायचा आपल्याला. पुतना मावशी आली आणि त्या यशोदेकडून बाळाला घेतलं. शांतारामजी कसाळ साहेब, नाथ भक्त शांताराम बाबा कसाळ यांच्याकडून देखील एकावन्न रुपयाचे बक्षीस स्वागत. संतोष भाऊ आलेराव आणि प्रसन्न सनई मास्टर दत्ता दादा अवसरीकर आणि कंपनी आपलं सर्व स्वागत. पुतणाच्या स्वाधीन केलं श्रीकृष्ण कन्हैयाला, त्या बाळाला. श्रीकृष्णाला पुतण्याच्या स्वाधीन केलं. मग काय रूप बाळ्या बोगड्या घेऊन आलती. कशासाठी आली होती? वध करायसाठी. कोणाचा? श्रीकृष्णाचा, त्या बाळाचा. आणि म्हणून बाळ घेतलं कोणी? पुतणीनं. स्तनामध्ये व विष भरून आली होती त्याच ठिकाणाला, त्याच ठिकाणाला. स्तन पिऊ लागला श्रीकृष्ण भगवंत बोला. त्याच ठिकाणी आवाज पाहते देहो झाला. आवाज झाला काय? सगळं नगर भांबावून गेलं. असा कुठला आवाज झाला? ज्या वेळेस श्रीकृष्ण भगवंत स्तनपान करू लागला, कोणाचं? त्या पुतना मावशीचं स्तनपान करू लागला. काही केल्या तरी श्रीकृष्ण भगवंत पुतणेचा स्तन सोडिनात. गडबडा लुळू लागली, गडबडा लुळू लागली त्याच समयाला. आणि म्हणून भगवंतानं तिचा उद्धार केला. आता छोटासा सवाल विचारतो कलगीवाल्याला, पारण्याच्या शाहिराला. पुतणाचा वध केला, तिच्या धडाची लांबी रुंदी बोला बैठकीला. कोणत्या नात्यानं मावशी होती सांगा सभेला.
मारू नको गप्पा, मार्ग नाही सोपा. अरे जिर जिर री गरी री गरी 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 हा.
मग हा झाला पुतना मावशीचा वध. त्यांनी महाबळ भटाची कविता काढली. मी पुतना मावशीत गेला, अजून सुद्धा विषय पुढे न्यायचा आहे. चला आता भगवंत हळूहळू मोठे होऊ लागले, बाळ रांगू लागलं. मग त्या माऊलीनं काय करावं? बांधून ठेवलं घरामध्ये. पण भगवंत काय राहतोय का? बांधलं कुठं? उखळाला, उखळाला वा बांधून ठेवलं. श्रीकृष्ण त्याव कन्हैयाला, त्याव बाळाला. उखड उखड होडीत अंगणामध्ये आला.
रामा जिर र जिर र जिर हो रामा दाजी बाळा जिर र जिर र जिर हो रामा दाजी.
दोन वृक्ष होते घरासमोर आला, अंगणामध्ये बोला. पाबळे साहेब ग्रामपंचायत कर्मचारी साहेबांकडून शंभर रुपयाचं बक्षीस, पाबळे साहेबांचं स्वागत. मग त्या भगवंतानं त्या उखळाच्या साह्यानं दारामध्ये अंगणामध्ये जी काही झाडं होती ते पाडून टाकली उखळानं. कोण होते व झाडं ती? बोला बैठकीला शाहीर, बोला बैठकीला. भगवंतानं त्या झाडांचा उद्धार केला.
दाजी ग दाजी ग हे गिरदी दाजी ग हे गिर दाजी ग री गरी री गरी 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 हा.
माऊली गुंजाळ पाटील पाटील साहेबांकडून सुद्धा शंभर रुपयाचं बक्षीस, मनपूर्वक स्वागत. श्रीकृष्ण भगवंत ते उखळ ओढीत ओढीत आईनं बांधून ठेवलं होतं उखळाला, पण ते उखळ ओढीत ओढीत अंगणामध्ये नेलं. तिथं दोन झाडं होती, त्या झाडांच्या मध्ये भाग गेले आणि ती झाडं उन्मळून पडली. मग ती झाडं नेमकी पूर्वीची कोण होती, त्याला काय शाप होता, असा समोरच्या शाहिरांना मात्र माझा सवाल आहे. सद्गुरु आमचे गोधाराम गुरुजी अहिल्यानगर जिल्ह्याला, अहिल्यानगर जिल्ह्याला गणपत बाबांनी पारख पद निर्माण केलं ग्रंथाला.
दाजी ग दाजी ग हे गिरदी दाजी ग हे गिर दाजी ग री गरी री गरी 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 हा.
हा भाऊजींकडून सुद्धा शंभर रुपयाचं बक्षीस, स्वागत भाऊजी. स्वप्नील गायकवाड नित्य वंदितो सद्गुरु चरणाला,
सद्गुरु चरणाला
शाहिराचा रान ठिकाण बेल्हे गावाला.
हे जी हे जी दाजी ग री गरी री गरी.
माझ्या साथीला विकास भाऊ ढोलकीवाला आला. बाबू चाले स्वराला.
दाजी ग दाजी ग हे गिरदी दाजी ग हे गिर दाजी ग री गरी री गरी.
वृक्षाचा उद्धार केला.
दाजी गरी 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 हरी गरी.
कलगीतुराचा सामना रंगला बेल्हे गावाला.
राम तुम यावे हे दादी हे दादी हे.
जाता जाता मात्र शाहिरांना अगदी दोन मार्मिक सवाल आहे. पुतना मावशीचा वध केला, पुतना मावशीच्या धडाची लांबी रुंदी आणि नवे नवे अंगणामध्ये जे दोन वृक्ष होते त्यांना नेमका काय शाप होता की त्यांचा उद्धार केला पानसरे मामा, असे दोन मार्मिक सवाल आहे. आणि म्हणून.